Chatakdar By Mohiniमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत masala pav बनवलेला आहे. आपला masala pav अगदी अप्रतिम झालेला आहे. झटपट होणारा हा ब्रेकफास्ट आहे, खायलाही अगदी सुंदर लागतो आणि करायलाही सोपा आहे. तर अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर पाहूयात हा चटपटीत masala pav कसा बनवायचा ते. आता masala pav बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम मसाला बनवून घेऊ. त्याकरता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे आणि तेलावर आपण कसुरी मेथी घालूयात आणि दोन कांदे आपण बारीक कापून घेतलेले आहेत ते घालूयात. आणि आता आपल्याला कांदा मध्यम आचेवर आणि मंद आचेवर छान परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला लाल नाही करायचा, फक्त त्याचा कचवटपणा जायला पाहिजे. अशा पद्धतीने पाच मिनिटांसाठी आपण कांदा परतवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता ह्या ठिकाणी आपला कांदा परतवून झालेला आहे. आलं लसूणची पेस्ट घालूयात एक चमचा, मिसळून घ्यायचं आहे. आणि आता आपण ढोबळी मिरची बारीक कापून घेतलेली आहे ते घालूयात. साधारण चार ढोबळी मिरची घेतलेली आहे. एक मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. आणि आता अर्धा चमचा आपण हळद घातलेली आहे, अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी छान परतून घ्यायची आहे. आणि ह्या ठिकाणी मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, ते दाखवायचं राहून गेलं. आणि पाच मिनिटांसाठी आपण भाजी झाकून ठेवायची आहे. पाच मिनिट झालेले आहेत, झाकण काढूयात आपण आणि भाजी एकदा वर खाली करून घ्यायची आहे. आणि अगदी दोन चमचे आपण पाणी घालणार आहोत आणि पुन्हा पाच मिनिटांसाठी भाजी झाकून ठेवणार आहोत की जेणेकरून ढोबळी मिरची अगदी छान अशी शिजली जाईल. आता पाच मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढूयात आणि भाजी एकदा छान मिसळून घ्यायची आहे. आणि पुन्हा तीन ते चार मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. झाकण काढायचं आहे. आता आपली भाजी अगदी छान अशी शिजलेली आहे. तर ह्या ठिकाणी आपण दोन चमचे पावभाजी मसाला घातलेला आहे. हे ह्या भाजीतलं सगळ्यात महत्त्वाचं साहित्य आहे. पावभाजी मसाला ह्या भाजीमध्ये घालायलाच पाहिजे, त्याशिवाय मसाला पावला छान टेस्ट येणार नाही. आणि दुसरं महत्त्वाचं साहित्य बटर घालायचं आहे. फ्रेश कोथिंबीर घालूयात आणि दोन मोठे टोमॅटो आपण बारीक कापून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत आणि मिसळून घ्यायचे आहे. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी आपण अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, मिसळून घ्यायचं आहे.
आणि एक पाच मिनिटासाठी आपण झाकून ठेवूयात मंद आचेवर, जेणेकरून टोमॅटो मस्त मऊ होतील. आता पाच मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढूयात आणि भाजी एकदा छान परतवून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान मऊ झालेले आहेत. आता मॅशरच्या साहाय्याने आपण भाजी मॅश करून घ्यायची आहे. आता आपली भाजी ही छान मॅश झालेली आहे. आपण एक चमचा मिरची पावडर घालणार आहोत, कसुरी मेथी घालायची आहे आणि आणखी एक चमचा आपण पावभाजी मसाला घालायचा आहे आणि मिसळून घ्यायचा आहे. तर ही भाजी थोडी ओलसर वाटत आहे, तर ही छान आपण तीन ते चार मिनिटांसाठी आणखी परतवून घेणार आहोत, म्हणजे ती ड्राय होईल. फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही पाहू शकता चार ते पाच मिनिटांसाठी आपण भाजी छान परतवून घेतलेली आहे आणि भाजीमधला ओलसरपणा हा कमी झालेला आहे आणि ह्या ठिकाणी आपली भाजी ही तयार आहे. तर मसाला पावसाठी लागणारी भाजी ही तयार आहे. चला मग तर आता आपण masala pav तयार करायला घेऊयात. तर masala pav बनवण्यासाठी लादी पाव घेतलेले आहेत आपण. आता पहिले आपण पाव कापून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला पाव कापायचे आहेत. ह्या साईडला पॅन गरम करायला ठेवलेला आहे. बटर घालूयात. बटरशिवाय masala pav होऊ शकत नाही, तर त्याकरता आपण खूप सारं बटर घातलेलं आहे. अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे आणि बटरमध्ये छान पाव फिरवून घ्यायचे आहेत. त्यामुळे बटरची जी टेस्ट आहे ही पावांना छान लागली जाते. आपण बटरमध्ये दोन्ही साईडनी पाव भाजून घेतलेला आहे आणि आता भाजी घालूयात. आता ह्या ठिकाणी मी एक एक चमचा भाजी भरलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही जास्तही भाजी भरू शकता. आणि कांदा घालूयात, फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि बारीक शेव घालायची आहे. शेव ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची नसेल तर नाही घातली तरी चालेल, पण शेव घातल्यामुळे आणखी masala pav छान लागतो. आणि पुन्हा आपण बटर घालायचं आहे आणि आता हा masala pav मध्यम आचेवर छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आपण masala pav बटर घालून छान खरपूस भाजून घेतला ना तरच masala pav हा छान लागणार आहे. म्हणजे मसाला पावमधला मसाला हा छान व्हायला पाहिजे आणि पाव भाजताना मध्यम आचेवर बटर घालून छान खरपूस भाजला ना की masala pav हा छानच लागतो.
अगदी चिमूटभर मिरची पावडर घातलेली आहे आणि आता आपला masala pav तयार आहे. हा masala pav आपण काढून घेऊ आणि दुसरा सिंगल masala pav आता बनवूयात. तर बटर घातलेलं आहे, मिरची पावडर घातलेली आहे, पाव घालूयात. आणि हाही पाव आपल्याला असा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता ह्या ठिकाणी मी मिरची पावडर घातलेली आहे, तर मिरची पावडरऐवजी तुम्ही चाट मसाला वापरू शकता किंवा मिरेपूडही वापरू शकता. तर हाही masala pav छान खरपूस भाजून तयार आहे. पाव आपण काढून घेऊयात आणि सर्व करायला घेऊयात. तर हा masala pav तर असाच खायलाही छान लागतो, पण त्याबरोबर कांदा किंवा काही सलाड असेल तर आणखी त्याची चव वाढते किंवा तुम्ही हिरव्या चटणीबरोबरही सर्व करू शकता, टोमॅटो सॉसबरोबरही सर्व करू शकता. तर अशा पद्धतीने आपला चमचमीत masala pav तयार आहे. masala pav खूप सुंदर झालेला आहे आणि अगदी झटपट होणारी ही recipe आहे. तर तुम्ही हा masala pav करा, खा आणि मला सांगा कसा वाटला ते. आणि अशाच नवनवीन चटकदार recipe पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.